द्वारकापुरी नागरिक कृती समिती आणि श्रावस्ती महिला मंडळ यांच्या वतीनं कार्तिक पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत 3 महिने श्रावस्ती बौद्ध विहारामध्ये बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचं वाचन करण्यात आलं. या वर्षवासाच्या समाप्ती निमित्तानं परिसरातून धम्म रॅली काढण्यात आली होती.
श्रावस्ती बुद्धविहार द्वारकापुरी येथे वर्षवासानिमित्ताने बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचे वाचन करण्यात आले होते. वर्षवास समाप्तीनिमित्त सकाळी 8 वाजता धम्मध्वजाचे ध्वजारोहण करून धम्म रॅली काढण्यात आली होती. यावेळेस उपासक उपासिकांनी युद्ध नको बुद्ध हवा अशा घोषणा देण्यात आल्या. या धम्म रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपासक उपासिका पांढरे वस्त्र परिधान करून सहभागी झाले होते. यानंतर पूज्य भंते खेमो धम्मो यांचे प्रवचन झाले व कठीण चिवरदान करून उपासक उपासिकांना भोजनदान देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीचे संस्थापक अध्यक्ष संजय रगडे, गणेश पाटील, बंडू कांबळे, श्याम शिरसाट, दत्ता बनसोडे, श्याम कुवर, अनिल वानखेडे, मनोज खरात, कैलास चाटसे, बाळू हिवराळे, दिलीप ससाने, गोविंद आढाव, विजय साबळे, पांडुरंग डोंगरदिवे, राजेश सदावर्ते, किशोर खरे, MV Waghmare, Sonawane, महिला रत्नबाई ससाने, शिलाताई खरे, शकुंतला साबळे, मायाबाई बागुल, योगिता पाटील, सरला सदावर्ते, अलका चक्रे, सुरेखा चाटसे, अरुणा रगडे, चंपाबाई खरात, कमल मनोरे वानखेडे आणि उपासक उपासिकांनी सहभाग नोंदवला.